आणि मी आहे शौर्या.
आणि आम्ही जातोय रविवारची सुट्टी
ला परभणीला.
परभणीला. कशाला?
गार्डनला.
<laughs> गार्डनला.
कोणत्या गार्डनला?
नाव काय होतं मम्मी?
माझे मोठाले नख. म्हणजे कसं कसं नसते हो, तसं यायचं नसते तसं. नवीन घर आहे, काहीतरी मला माहिती का छान तुम्हाला दोघांच्या, कारण की नवीन घर घेतलं, नवीन घरामध्ये काहीतरी आमचं थोडस फुलाची पाकळी.
प्रेम आहे आमचा, आशीर्वाद आहे तुम्हाला.
नाही, आहे ते आशीर्वाद आहे त्याच्यामुळे. हे काय भजे तळायलात ना सरिता ताईचे भजे फेमस करू. झालं का? हा, लेकरांचं नाव. हम्म? हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज रविवारची सुट्टी, तर रविवारची सुट्टी बाहेर निघालेलो आहोत आणि बाहेर कुठे चाललोय ते साहेबांनी सरप्राईज द्यायलेत आम्हाला. तर पाहू साहेब कुठे नेते तर.
सरप्राईज म्हणजे सरप्राईज, विषयच नाही.
सरप्राईज म्हणलं की सरप्राईज.
आपला सरप्राईज कसं असते माहिती नाही हे की नाही शौर्या? माहिती आहे ना तुला आपला सरप्राईज कसं असतं? कसं असतं?
सरप्राईज.
मग काय?
बापरे! बापाची पोरगी बापावर जाणार आहे, धमाका म्हणून.
एकदम बरोबर. धमाका सरप्राईज आहे सगळं आजचं. तर थोडा वेळ वेट करा तुम्ही.
43 मिनिटच बाकी आहे जायला.
येस.
तर चालतंय, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
तोपर्यंत बाय.
किती छान निसर्गरम्य वातावरण, मस्त गाडी. आमचे चालक छान झालेले आहेत आता. 100% ड्रायव्हर. हे काय म्हणतात Shaurya?
Driver seat.
Driver seat perfect झालेली आमची. अम्मे शोरूम, मी चालू का ग गाडी?
व्हिडिओ कोण काय
व्हिडिओ तो काढ ना. ड्रायव्हर कशा हसतेत आमचे बघा.
सेलूतून बाहेर निघालो, थोडा वेळ गेलोत की समोर लगेच आर्या ऐश्वर्याला दोघींना पण काहीतरी खावं असं वाटलं, कारण की घरून तर नाश्ता करून निघालतो, पण बाहेर गेल्याच्या नंतर लेकराची फरमाईश कशा असतात. आणि जरी मी नाही म्हटलं, नको म्हटलं, तरी पण आर्या शौर्याचे पप्पा म्हणजेच त्यांचे देवता आहेत, त्यांना म्हणजे जेही त्यांनी मागताल ते त्यांचे वडील त्यांना देतात. ते माझ्या माघारी असो किंवा समोर असो, कारण की ते म्हणतात मुलीचा हट्ट आईवडील नाही तर कोण पुरवणार. पण माझं म्हणणं असते बाहेरचं जास्त खाऊ नये. पण आमचे दोन बोचरे दातं घेऊन मस्त शोरूला तर यम्मी यम्मी टेस्टी टेस्टी आवडते म्हणे, पप्पा गाडी थांबवानं आणि यम्मी यम्मी टेस्टी टेस्टी काहीतरी घ्या, थोडी थोडी भूक लागली. आणि ह्या दोघींचं ऐकून थांबवली साहेबांनी गाडी साईडला आणि त्यांना खाण्यासाठी म्हणजे त्यांना खायला काहीतरी खाऊ आणण्यासाठी साहेब गेले. तरी पण मी म्हटलं बरं थोडंच आणा, कारण की खाल्ल्याला असल्याच्या नंतर आणि त्यातल्या त्यात साहेबांना पण मुरकुल आवडतात, तसे मुरकुल तर मला पण आवडतात. आणि त्यातले त्यात ताडबोरगावच्या तिथले मुरकुल जरा फेमसच आहे इथं. हे बघा साहेबांनी किती मोठे मुरकुल, कुरकुरे, एवढं सारं आर्या शौर्या आणि माझ्यासाठी पण म्हणायचं, कारण की मी पण खाल्ले. <laughs> आणि खूप म्हणजे टेस्टी. पहा कसे त्यांचे चेहरे कसे स्माईल आलेली. हां, आर्या झोपली होती पण झोपेतून उठून खुश झाली मुरकुला दिसले की. आणि प्रत्येक दोघींनी पण वाटून हे आम्हाला हे तुम्हाला असं म्हणून त्यांनी एकमेकींनी घेतले. आणि त्याच्यानंतर सर्वात लहान लेकरू म्हणजे मी, मी पण वाटून घेतले आणि लहानपणीची आठवण झाली.
माझे मोठाले नख.
आणि ते मुरकुल मस्त बोटामध्ये लावले आणि शौर्याला पण शिकवलं, असं आम्ही फिंगरला लावत होतो आणि खात होतो. तर शौर्याने पण त्याचा आस्वाद घेतला आणि रविवारची सुट्टी मस्त एन्जॉय केली लेकरांसोबत.
लहानच आहे काय हो म्हणे.
आणि त्यातले त्यात साहेबांच्या भावाच्या घरी वास्तुशांती होती, म्हणजेच आमच्या ह्या जाऊबाई, साहेबांचे चुलत भाऊ, आणि त्यांचं नवीन घर परभणी तेथे छान बांधलेलं आहे. आणि तिकडं जायचं पण होतं आणि लेकरांना पण थोडंसं बाहेर फिरायला घेऊन जायचं, त्या हिशोबाने साहेबांनी निघालो होतो आम्ही. आणि गावाकडं म्हणजे सर्व गावाकडचे पण मंडळी येणारच आणि बाहेर वास्तुशांतीचा कार्यक्रम, लग्नाचा कार्यक्रम असलं म्हणजे की साडी घातली थोडं छान वाटतंय. आणि या आमच्या जाऊबाई येतात.
यांच्याच घराची वास्तू आहे. तिथून गाडी त्या कॉर्नरला थोडासा स्पीड ब्रेकर मोठा होता, त्याच्यामुळे साहेबांनी फोर व्हीलर तिकडेच लावली आणि इकडं आलोत. आणि हा जाऊबाईचा मुलगा म्हणजेच माझा पण कृष्णा. आणि हे पहा, सुंदर असं त्यांचं घर बांधलेलं आहे परभणी येथे. आणि आज गृहप्रवेश झाला, कारण की वरचा सेकंड मजला त्यांचा बांधायचा राहिलेला आहे अजून, म्हणजे बांधला आहे पण मधातलं फर्निचर वगैरे राहिले, पण त्यांनी ते गृहप्रवेशची पूजा करून घेतली आज आणि आली. आणि फक्त म्हणजे जास्त काही पाहुणे मंडळी बोलवलं नव्हते, फक्त घरचेच तेवढे. आणि आम्ही घरच्यामध्ये येतो <laughs> तर त्यामुळे आम्ही पण आलो होतो. आणि खूप सुंदर घर बांधले आणि छान असं किचन, बेडरूम, हॉल आणि वरती पण तसंच. आणि दोन मजली घर आहे छान. त्याच्यानंतर जाऊबाई जरी असल्या तर त्यांनी छान असं घर बांधलं आहे. त्या म्हणत होत्या घरचे घरी कुठे गिफ्ट देत असतात का, पण मी म्हणलं नाही, फुल न फुलाची पाकळी, कसं नवीन कोणाच्या घरी जर गेलं तर तसं रिकाम्या हाताने कसं जाणार, म्हणून त्यांना ब्लाऊज पीस आणि छोटंसे गिफ्ट त्यांच्या घरासाठी म्हणून दिलं. त्या नको नको म्हणत होत्या, पण आपल्याला कसं जावं वाटत नाही, मला तरी जावं वाटत नाही कोणाकडे, तसं कसं जायचं म्हणून. आणि त्यातले त्यात इतकं सुंदर त्यांनी घर बांधलं आहे, त्यांना त्या म्हणाले आशीर्वाद बस झाले म्हणे, आमचे आशीर्वाद त्या म्हणजे त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत, पण आमचं पण काहीतरी असं छान वाटू लागलं मस्त. आणि म्हणजे शौर्य आर्याची घाई, आता आलो तर आपण इथून, आता इथून कधी जायचं, मी म्हणलं थांबा थोडंसं. आणि त्यातले त्यात पुन्हा गावाकडचे मंडळी पण आलते, आमच्या जाऊबाई वगैरे, तर त्यांची भेट घ्यायची. आणि अजून खूप सुंदर अशी पूजा केलेली पहा. आणि कसं गावाकडचे भेटले म्हणजे, आणि त्यातले त्यात घरचे खूप दिवसाच्या नंतर भेटल्या म्हणजे थोड्या गप्पा गोष्टी इकडल्या तिकडल्या होतातच, तशा गप्पा मारल्या. आणि आम्ही गप्पा मारेपर्यंत साहेबांचं जेवण झालं. आणि हे आमचे पुरुषोत्तम महाराज म्हणजेच त्यांचंच घर आहे, आमचे मोठे भाई. आणि आर्या शौर्या, बाजूला आमचा आदिनाथ आणि हा आमचा कृष्णा आणि वैष्णव, हे ताईचे दोन मुलं आहेत, शारदा ताईचे म्हणजेच. तर हे पहा, एक जण वाढतंय आणि एक जण मस्त पोळ्या पोळायला आता बिचाऱ्याला तरी, म्हणजे मुलं आता घरचं त्यांचीच वास्तुशांती म्हणल्याच्यानंतर, आणि कसं अचानक ठरलं त्यांचं, त्याच्यामुळं स्वयंपाक वगैरे घरीच केला. आणि मस्त गरम गरम तिकून पोळ्या होत होत्या आणि इकडं आणून हे वाढत होते. छान कार्यक्रम मस्त झाला. कोशिंबीर, भजे, पापड वांग्याची भाजी, पोळी, वरण भात असं म्हणजे आणि बालुशाही पण एवढं छान म्हणजे जेवायला पण मस्त छान बनवलेला. आणि आमचं स्वयंपाक करणाऱ्या बघा आमची राधिका, त्याच्यानंतर मंजुषाताई, इकडं सरिताताई. सरिताताई छान भजी तळायला आता आणि हे इकडं दुसऱ्या बाजूच्या घरी होत्या. आणि त्याच्यानंतर हा हसतोय, म्हणते तुम्ही एवढ्या उशीर आलात नाही तर तुम्हाला बी स्वयंपाकाला लावलं असतं. मी म्हणलं नाही रे, मला अगोदर सांगितलं असलं स्वयंपाक करायचं थोडं लवकर आले असते, मला साहेबांनी थोडं उशिराच सांगितलं. आणि ही माझी सख्ख्या जाऊबाई आमच्या <laughs> राधिका. आणि मी निघते तर मग आपल्या संस्कृतीप्रमाणे हळदी कुंकू लावल्याशिवाय घराच्या बाहेर नाही निघत लक्ष्मी. तर मग हळदी कुंकू लावले आणि खूप दिवसाच्या नंतर जावा जावाची भेट झाली म्हटल्यावानी. आणि त्याच्यानंतर तिथून निघालोत आणि मस्त लेकरांना गार्डनमध्ये घेऊन आलोत. आणि गार्डनमध्ये पहा कसे यांना खेळण्यासाठी किती उत्सुक होत्या दोघी पण. आणि खूप दिवसाच्या नंतर परभणीच्या गार्डनमध्ये आम्ही आलेलो आणि इथे पण आपले भरपूर भेटले फॅन फॉलोअर्स आणि त्यांच्यासोबत पण गप्पा गोष्टी झाल्या थोड्या. त्याच्यानंतर साहेब पण जिमचे फॅन म्हटल्यावानी सकाळी जिम मारतातच, तरी पण इथं आल्याच्या नंतर पण त्यांना राहवलं नाही आणि इथं पण जिम करत होते. बस झालं हो साहेब, सकाळी जिम करतात तेवढं बस नाही का?
ॲक्च्युली आता हे ओपन जिमचं साहित्य आहे, मुलं खेळतात त्याच्यावर.
आता खेळणं झाल्याच्या नंतर लागली लेकरांना परत एकदा भूक. आता भूक लागल्याच्या नंतर पाणीपुरी, आणि पाणीपुरी कोणाला खाऊ वाटत नाही, सर्वांनाच आवडते. आणि परभणीची गार्डनच्या समोरची फेमस अशी पाणीपुरी. आर्या शौर्या साहेबांनी मस्त पाणीपुरी उताव मारल्या. आणि खूप दिवसापासनं म्हणतात ना मला नूडल्स खायचे होते भोलेनाथच्या तिथं गार्डनच्या समोरचे, बऱ्याच जणांना माहीत असतील आणि मी पण खाल्ले नव्हते खूप दिवसापासून, तर त्याच्यामुळं आज मस्त खाण्याचा योग आला.
1 point, 2 point.
आणि तोपर्यंत या बच्चे कंपनी पहा स्टोन पेपर सीझर पप्पासोबत खेळत येतात. विनर का?
तुझ्यासोबत हा. 1 point, 2 point,
1 point. 2 point.
3 point.
4 point, 5 point.
पप्पा तुला मागवा.
अरे.
खाणं वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही निघालोत आणि घरी पोहोचलेलो आहोत पहा आता. आणि पोहोचल्याच्या नंतर मस्त आर्या शौर्या दोघी पण झोपल्या होत्या, झोपेतून उठल्यात त्या आता. आणि घरी आम्हाला यायला 8:30 8:45 वाजलेच. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि लेकरांची आमची रविवारची सुट्टी पण झाली, काम पण झालं आणि लेकरांची मज्जाच मज्जा. बाय.